New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
विशाळगड येथे अतिक्रमणाच्या नावावर सरकार पुरस्कार दंगल घडवून गजापूर आणि मुसलमानवाडी येथील सरकारी व खासगी मालमत्तेचे नुकसान केले. त्यांचे तातडीने योग्य पुनर्वसन करावे, जाती आणि धार्मिक वातावरण बिघडवणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करावी, अशा मागणीचे निवेदन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने प्रांत कार्यालयात देण्यात आले. विनोद वस्त्रे यांनी निवेदन स्वीकारले. निवेदनात 14 जुलै रोजी विशाळगड येथे अतिक्रमणाच्या नावाखाली सरकार पुरस्कृत दंगल घडवून अल्पसंख्याकांची घरे जाळली, गाड्या फोडल्या, धार्मिक स्थळाची मोडतोड केली. या सरकारच्या गलथान व निष्क्रियतेमुळे शिवशाहीच्या जिल्ह्याचे संपूर्ण देशभर नाचक्की झाली आहे. अनेक संघटनांनी अतिक्रमण काढण्याचे माणिक केले असतानाही सरकारने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यामुळेच दंगल सदृश्य परिस्थिती तयार झाली. यामुळे गजापूर व मुसलमानवाडीतील लोकांना नाहक त्रास आणि नुकसान सोसावे लागले आहे, असे म्हटले आहे. यावेळी भरमा कांबळे, सदा मलाबदे, AB Patil, Shivgonda Khot, Ananda Chavan, Bhausaheb Kasbe, Dhanaji Jadhav, Noor Mohammed Belkude, Prabhakar Doiphode, Amit Korvi आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.